नमस्कार, तुमचं Leena's Swadisht Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण तेल नाही, पाक नाही, तूप नाही अशी रेसिपी बघणार आहे. आपण रोज गणपतीला खिरापत ठेवतोच नैवेद्याला, पण आज आपण जे करणार आहे ते सोपं, अगदी 10-15 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि काहीच त्याला तेल नाही, तूप नाही, काही लागणार नाहीये, पाक पण करायचं नाही आपल्याला. बघा मग आपण करूया. सगळं साहित्य बघू आपण काय काय लागतं. मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, 1 वाटी गूळ घेतलाय किसलेला. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत, खमंग, छान खमंग भाजून घ्यायचेत. चला तर आपण आता सुरुवात करू. मी आता गॅस पेटवते. मंद आचेवर भाजायचे ते. कढई तापली चांगली की मंद आचेवरती हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे ह्या शेंगदाण्यांचं तेल सुटतं मुळातच, आणि मग नंतर गूळ टाकायचं त्याच्यात. अशा प्रकारे आपले शेंगदाणे खमंग भाजून झाले आहेत. आता आपण ते गार करायला ठेवूया. गार झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची. ही अशी सालं निघाली ना की समजायचं की छान भाजले गेले. आणि एक शेंगदाणा असा जरा चुरून बघायचा, असा छान दिसतो तो, ब्राऊन ब्राऊन थोडा. आपण आता शेंगदाण्यांचे सालं काढून घेऊया. आता माझे हे कमी प्रमाणात आहे म्हणून मी ग्लास घेतलाय असं करायला, नाही तर मग तांब्या घ्यायचा आणि तांब्याने असं असं रगडायचं, त्याच्याने सालं सुटतात. शेंगदाण्यांची आपण सालं काढून घेतली. आता त्याच्यात गूळ घालू. हा गूळ मी काढून ठेवलाय, लागला तर टाकेल. मिक्सरमधून आता हे आपण दळून घेऊया. अशा प्रकारे आपण मिक्सरमधून गूळ, शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून मिक्सरमधून हे दळून घेतलं आपण. बघा, म्हणजे असं झालं पाहिजे ते.
अशा प्रकारे हे असं मस्त दळून घ्यायचं. असा लाडू वळला पाहिजे. बघा, लगेच लाडू वळतो. मी दळताना बघितली की आपला लाडू वळतोय, मग मी काही गूळ टाकला नाही, तर हा गूळ एवढा शिल्लक राहिलाय आपला, म्हणजे आपल्याला पाऊण वाटीच गूळ लागलाय. आता आपण लाडू वळून घेऊया. आता छान छोटे छोटे लाडू करू. हे लाडू खूप पौष्टिक असतात. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी झालं असतं, म्हणजे रक्त कमी ज्यांचं होतं, त्यांच्यासाठी हे खूप छान आहेत. याच्यात प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, त्याच्यामुळे असे लाडू सगळ्यांनी खावे. लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना हे लाडू छान चालतात. आणि म्हाताऱ्यांना तर छानच आहे, छान दळलेलं असतं, दात नसतात, त्यांना खायला खूपच छान आहेत हे लाडू. आणि आपल्या गणपती बाप्पांना तर सगळ्या प्रकारचे लाडू आवडतात, त्याच्यामुळे हे लाडू पण आवडतीलच त्यांना. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे आपले हे 1 वाटी शेंगदाण्यामध्ये 10 लाडू झाले आहेत. अशा प्रकारे लाडू तयार झाले, झटपट तयार झाले. बघितलं नाही, याच्यात तेल लागलं नाही, तूप लागलं नाही, पाक करायचा नाही. अगदी सोपे, लहान मुलं सुद्धा करतील भूक लागल्यानंतर असे हे लाडू आहेत. आणि सगळ्यांना चालू शकतात ते, दात नसणाऱ्या माणसाला पण, लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत. तुम्ही पण हे असे लाडू घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला आवडले का. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.